नमस्कार मित्रांनो, मी omkar, तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तुम्हाला प्रश्न पडला असेल की omkar इथे कशाला आला आहेस, तर आज मामाचा घर मोडतायत ते तुम्हाला दाखवतो पूर्ण. जस्ट आलो आहे बघा, तुम्हाला दाखवतो जुना घर. मागे मी एकदा बोललो होतो तुम्हाला की मी तुम्हाला घर आतमधून दाखवेन, दाखवतो आता. हे बघा, हा घर असा बाहेर ना, इथे पडवी होती इथे समोर, पण ती पडवी तोडलेली, हा रस्ता करत होते तेव्हा. हे बघा, हा असा घर आहे आतमधून. इकडे मागे पण तुम्हाला दाखवतो, मागे पण तुम्हाला दाखवतो. हे बघा, हा इकडे किचन साईड आणि इकडे एक रूम आहे यूट्यूबला हो. आणि ही माझी मोठी मावशी.
म्हणून दाखवतोय टोपी घातलेली.
हा हे बघा, हा पूर्ण असा पूर्ण हात हा पूर्ण घर तोडणार आहेत आणि नवीन बांधायचं आहे, ते मग तुम्हाला दाखवेन मी. आणि मागे आले आहेत अजून, ते पण दाखवतो, म्हणजे पात्रे काढतायत तिकडून बाहेर ना दाखवतो तुम्हाला. आपण मामाचंच घर आहे समोरचा. हा बघा, हा माझा मोठा मामा. हा बघा, हा मोठा मामा. अजून बारका मामा, बारकी मामी आणि मंथन वगैरे येत आहेत. आणि हे बघा इकडे हे काही माझे पप्पा तिकडे आहेत. हे बघा, हा हे पप्पा आणि वरती पत्रे काढतायत.
कुठं आतमध्ये यावे.
हे बघा, तुम्हाला दाखवतो आजचा पूर्ण दिवस कसं काम होतंय तो. हे बघा, पूर्ण रिकाम आहे पूर्ण गाव. शिमग्याला आणि गणपतीला फक्त इथे माणसं असतात. हे बघा, अजून त्या साईडला पण आहेत घरं, ते तुम्हाला अजून त्या साईडला पण घरं आहेत, ते मी तुम्हाला नंतर दाखवेन. हे बघा, हा सगळा सामान आहे. तुम्हाला मी आता विहिरीकडे घेऊन जातो. मागे एकदा तुम्हाला दाखवलं होतं कधी गणपती जेव्हा आपण सिनेमॅटिक व्हिडिओ काढायला आलो होतो तेव्हा, गेल्याच्या गेल्या वर्षी म्हणजे या साईडला विहीर. आता विहिरीची कशी कंडिशन आहे ते तुम्हाला दाखवतो. बाकी इकडे सगळ्यांचा भात कापून झालं बरं बहुतेक. ह्या साईडला काय हे बघा, तुम्हाला इकडे वरती घेऊन जातो विहिरीकडे. आता पावसाळ्यात आणि आत्ता कंडिशन तुम्ही बघितला आहातच, म्हणजे ठीक आहे, ॲव्हरेज आहे. हे बघा, इकडे सगळे भात कापून झाले.
हे बघा, जेव्हा आपण गणपतीत गणपतीमध्ये बघितलं होतं तेव्हा भात होता, ते नुकताच लावलेला. आता सगळा भात तयार झाला आहे, कापायला सुरुवात म्हणजे कापून पण झालं ऑलमोस्ट. हे बघा, आत्ताच्या घडीला अशी कंडिशन आहे विहिरीची. हे बघा, मोठे मोठे मासे पण आहेत आतमध्ये. आता जातो खाली परत, बघूया कसा तो आजचा दिवस. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बनवून राहा, असेच तुम्हाला दररोज ब्लॉग बघायला भेटतील. आता पत्रा काढतायत, पत्रा काढल्यावरती उद्या वाटतं घर मोडणार आहेत, ते पण तुम्हाला दाखवेन मी. हे बघ, आणि त्या साईडला वरती मंदिर पण आहे. मंदिर मी तुम्हाला दाखवलं आहे, तरी पण परत एकदा मी दाखवेन, वेळ भेटल्यावरती जाईन वरती. पावसाळ्यातला आणि आता तुम्हाला दाखवतो. ऊन खूप आहे पण हा, हे बघा मरणाचं ऊन आहे.
ते काय असं हे करून काढला तर चालेल.
चला या या जाऊन.
टेस्टरनी ह्यांच्या काय ह्यांच्या काय का विचारा आपले कोणते हे आता आहे ते.
हां हां, कुठे बांधू? इथं
हा, हे बांधून ठेवा. म्हणजे ते खालीच बांधा एवढा एवढा अंतरावर.
नाही तू बांधू.
तर मित्रांनो ह्या साईडला पत्रे काढताय, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे पप्पा, हे दुसरा दादा आहे, आणि हे दादा वरती आहे, ते पण तुम्हाला दाखवतो.
शूटिंग काढा इथं आलाय.
मग हे बघा, एक वरती आहे दादा, पत्रे काढतोय तो. युट्यूबला टाकायला होईल. असा हे किचन होता, हा किचन मित्रांनो हे बघा, चूल होती इथे, हा किचन होता. किचनचे पत्रे काढायला सुरुवात केली आहे. अजून तिकडच्या हॉलमधले आणि रूममधले काढायचे. हे बघा,
हा.
तर मित्रांनो आता किचनमध्ये पत्रे काढून झाले, आता हॉलमध्ये आले. हे बघा पप्पा ते पत्रे काढताय. हा इकडे माझा मामा, मोठा मामा,
अरे तुम्ही हे केलं तो हे होता ना पिशवीमध्ये त्या कोपऱ्यावर.
साईडला आपण.
नाही बघा, अजून या सगळ्या फळ्या काढायच्या आहेत. बारका मामा आणि मामी मंथन येत आहेत मागून, ते पण दाखवेन तुम्हाला मी आज. हे बघा, सगळी शांतता. तर मित्रांनो तिकडच्या रूममधले काढून झाले पत्रे, आता ह्या रूममध्ये आलो आम्ही पत्रे काढायला. हे बघा इथे पप्पा आहे, वरती बरेच काय काय आहे, सगळी घाण आहे. हे बघा हे सगळे पत्रे काढायचे आणि उद्या घर मोडणार आहेत, ते पण तुम्हाला दाखवेन. टाक खालती टाक. हां हे बघा, हां अरे इकडं थांबा, थांब थांब, पप्पा आहेत खाली. ने सोड. इकडच्या रूमची कंडिशन अशी आहे बघा. आता उद्या घर मोडणार आहेत, ते पण दाखवेन तुम्हाला मी. हे मामा माझा मोठा मामा आलं. हा, पत्र काढ. तर मित्रांनो इथले ऑलमोस्ट पत्र काढून झाले. हे बघा वरती तुम्हाला दाखवतो पप्पा, हे बघा. आणि अजून मुंबईतला बारका मामा, मामी आणि मंथन पण आला, ते पण तुम्हाला दाखवतो. हे बघा
इथे ठेवला असता म्हणजे काकूची मला
हे मामी आले, बारकी मामी,
काकूची मला ठेवायला लागेल.
शूटिंग करतोय.
काकूच्या अंडे मारले होते.
मंथन आणि मामा इकडे.
आलो आम्ही आताच आलो.
आताच आलो मुंबईवरून आम्ही.
हा, हे बघा
आता घर बांध घर
हा, आता घर अं, तोडायचं आहे ना, म्हणून तर आता आलो आम्ही. आता घराचं काम चालू करतोय.
हम्म
ही मामी आणि हा मंथन आमचा.
त्यातलं वासोबा म्हणत तीन ठेवा.
मंथन. तर मित्रांनो बघा तुम्हाला दाखवतो इथून. हे बघा,
हे आमचे घर मोडते.
हो पाठवतो, हो चालेल. हे बघा. असा पूर्ण माहोल.
ते कोण दाखवत असेल त्यांना लाईक करतात.
तर मित्रांनो वाटतं सगळे पत्र काढून झाले. हे बघा, हे बघा हे संकेत आहेत वेल्डर म्हणून त्यांनी काढले. हे बघा बाकी मामा काम करतात तिकडे.
तुम्ही कामाला जाल ना तिकडे, ह्याला सांगा ते.
<laughs> मामा, बारका मामा आणि मंथन पापा तिकडे आहेत. सगळं काढतायत, सगळे घेऊन जातात तिकडे पत्रे. हे बघा इथले पत्रे. हे बघा. हा तर मित्रांनो बघा इथे आता ग्राइंडर जोडतायत. बघा बरीच आहे, अशीच आहे सेम दुसरी. हे बघ तर मंथन पण कामाला लागलाय बघा, आणि मामी पण कामाला लागले. हे बघा हे बघा, मामी चे चेहरा लपवते, मामी चेहरा लपवते. मामी पण कामाला लागले. मंथन मंथन तर मित्र आहे. आणि बघा मोठी मामी इथे.
हाय, आम्ही आता कामाला जातो.
हा मग बारका मामा.
हा मी मामा, हा माझा भाचा.
हे बघा आतमधलं बहुत बहुतेक झाले बघा, बहुतेक पत्र उचललेले.
हे झालं का इकडे? ते पकड तू
ह्या साईडला पण पत्र होते, ह्या साईडला पण पत्र होते, ह्या साईडला बघा ते पण उचललेले. आणि इकडचे दोन पत्र ते उचलतात आता. हे इकडे आणि बाकी वरती एक ग्राइंडरचं काम चालू आहे तोडायला. किचन
भाई.
लागेल बघा वरती पात्र. हा हा ओके चला. अ मामा हो नाही काढायची, हा पत्र काढला तर पत्र उचल.
अबे ह्या वायरी कटल्या, ही चालू आहे पण नाही ते ती ती वायर चालू आहे.
हे बघा सगळे पत्रे काढून आणले घरातले, अजून आहेत ते पण काढून आणतोय. हे बघा मामी तिकडे. हे बघा आता ते चॅनल काढत जातं वरची चॅनल काढायचेत. हो मंथन पण आला कामाला लागला, आले आले मंथन कामाला लागला पण. हा बघा या मंथनचा मित्र
या युट्यूब वरती दिसणार हा.
मामी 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 केरा लपवते मामी. हे संकेत ते बिल्डर हे बघा वरती आता चॅनल काढता.
हे तिथे जा.
हे काय हे काय. तर मित्रांनो तुम्हाला वरून कंडिशन दाखवतो. हे बघा हे बिल्डर आहेत. हे बघा पूर्ण अशी पूर्ण कंडिशन आहे. आणि खालती सगळी असं मंथन तिकडे बघा. मंथन पडशील
हे झालं लोकांना
हाय अजून पडवीत आहे.
ऐकलं काय?
तर मित्रांनो पूर्ण काढून झाले फाय आपण तुम्हाला दाखवतो. हे बघा हे अशी कंडिशन आहे.
दोन शेड निघतील ना, खाली निघतील दादा,
खालती मंथन तर बघा चेहरा लपवतोय.
निघणार ना.
हे अशी कंडिशन आहे पूर्ण पायांची. हे बघा
चल चल तुला कुठे खेळायचं? चल चल खाली उतर.
आम्ही आणि त्या साईडला पोरं खेळतात पण. हे बघा
ते चांगलं आहे, फुकट बडबड नको. ऐकलं का?
तर मित्रांनो पाच वाजलेत आणि सकाळपासून आम्ही सगळं तोडतोय. हे बघा पापा चहा प्या बसले. हे बघा हा सगळं तोडून झाला बाण, हा जांभू पण आम्ही तोडायला सुरुवात केली आहे बघा.
हो मी बोललो अरे कुठे उद्या जायचं बोललो, काय बोललो करतोय
इथे मामा खाली आहे, तिकडे मामी आहे, बाबा आहे तिकडे, म्हणते नाही मामी. आता जस्ट पाऊस येऊन गेला, तुम्हाला दिसते का वातावरण आहे बघा. चहा पितोय आता हे बघा.
उद्याला
तर मित्रांनो जवळपास सात साडेसात वाजले, तुम्हाला दाखवतो किती आम्ही तोडलेला आहे तो. हे बघा बराच तोडला आहे बघा. तर इकडे आता खाली उतरतोय.
उतर आता.
हम्म.
बस झालं. इकडे.